त्याच्या अद्भुत आत्म्याकडे आज तुम्हाला आणि मला आकर्षित करू पाहत आहे प्रियांनो. गेल्या दोन हजार एकवीस वर्षा अगोदर त्या क्रुसावर, त्या वधस्तंभावर जिवंत प्रभू परमेश्वर जो तुमच्या आणि माझ्या पापाकरिता खिळविण्यात आला. आणि आज त्या सात शब्दाकडे तुम्हाला मी घेऊन जात असताना, मी आज तुमच्याशी त्या सात शब्दावर बोलत असताना खरोखर माझा असा विश्वास आहे आणि देवाला हीच याचना व प्रार्थना करतो की खरोखर त्या पवित्र सात शब्दाकडे तुम्हाला घेऊन जात असताना त्याच्या आत्म्याद्वारे आज त्याचे वर्ड्स तुमच्याशी बोलावं. हालेलुया. ज्यावेळेस आपण बघतो गलतीकरांस पत्र याचा पहिला अध्याय आणि चौथं वचन, गलतीकरांस पत्र पहिला अध्याय आणि चौथं वचन, आणि त्या ठिकाणी परमेश्वराचं वचन आपल्याला समजून येतं. त्या ठिकाणी असं म्हटलं आहे की आपल्या देवपित्याच्या इच्छेप्रमाणे आपल्याला सांप्रतच्या दुष्टयुगापासून सोडवावे म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने तुमच्या आमच्या पापाबद्दल स्वतःला दिले. हे फार अद्भुत आहे प्रियांनो. ही देवाची एक योजना होती की मनुष्य मात्राकरिता, मनुष्याकरिता त्याने या पृथ्वीवर यावं आणि या दुष्ट युगापासून, या दुष्ट सर्व प्रकारच्या पाप अपराधांपासून परमेश्वर पित्याने तुम्हाला आणि मला मुक्त करावं. आणि ही योजना आजच्या दिवशी आपल्याला कळून येत आहे. आपल्याला माहिती आहे रविवारच्या दिवशी की ज्या लोकांनी प्रभू येशू ख्रिस्ताला गाढवीच्या शिंगरावर बसून त्याला राजा हे घोषित केलं, सोमवारच्या दिवशी तो राजा, तो येशू ख्रिस्त मंदिराचं शुद्धीकरण करत असताना आढळला. अनेक लोक त्याला टीका करायला लागले, त्याला बोलायला लागले. शास्त्री परुषी देखील त्याचे दोष काढण्यासाठी सज्ज झाले. मंगळवारच्या दिवशी आपल्याला दिसतं की शास्त्री आणि परुषी ते काय करत होते, येशूला त्याचा अधिकार विचारत होते मंगळवारच्या दिवशी. बुधवारच्या दिवशी ज्यावेळी शिमोन नावाच्या एका शिष्याच्या घरी येशूला बोलावण्यात येते, त्यावेळेस एक पापी स्त्री आपल्या आसवांनी येशूच्या चरणाला पुसते आणि येशू तिच्या पापांची क्षमा करतो. आणि सर्व शास्त्री परुषी एक विचार करतात की हा क्षमा कसा करत आहे. आणि बघितलं आपण काल येशू ख्रिस्त प्रत्येकाला त्याचं रक्त द्राक्षरस घेऊन म्हणायला लागला की हे माझं रक्त आहे. भाकर मोडली त्याने आणि म्हटलं हे माझं शरीर आहे, माझ्या स्मरणार्थ हे करा. आणि हे केल्याच्या बाद त्याने गंगाळ घेतले, गंगाळात पाणी आणि एक रुमाल घेऊन तो शिष्यांचे पाय पुसायला लागला आणि म्हणायला लागला की तो शुद्धीकरण त्यांचं करण्यासाठी उभा राहिला. आणि तो म्हणायला लागला, अगर मी प्रभू आणि गुरु आहे तर तुम्हीही जे मी केले ते तुम्हीही करा. आणि आजचा दिवस की परमेश्वर पित्याला त्या क्रुसावर टांगण्यात येण्यात आहे. आणि त्या क्रुसावर टांगल्याच्या त्या ठिकाणी चार गट होते प्रियानो. त्या ठिकाणी चार गट. प्रथम एक रोमी शिपाई जे येशूला, जे त्यांना रोमन सरकारकडून जे आदेश मिळाला होता त्या गोष्टीचं ते पालन करत होते आणि येशूला सर्व प्रकारच्या पीडांनी ते त्रास देत होते. दुसरा गट होता शास्त्री परुषी यहूद्यांचे महायाजकांचा. तिसरा गट होता मरिया, सुसन्ना, योहान. आणि चौथा गट होता यहुदी लोकांचा. हे चार गट आपल्याला त्या ठिकाणी आढळून येते. प्रियांनो, पहिला शब्द जे येशूने उद्गारला तो म्हणजे हे बापा यांना क्षमा कर, कारण हे काय करतात हे त्यांना समजत नाही. येशूने हा शब्द पहिला त्या क्रुसावर, त्या वधस्तंभावर उद्गारला. त्यांनी त्या सर्व जे त्याला पीडा देत होते, जे त्यांना त्रास देत होते, त्या प्रत्येकांसाठी त्याने हा शब्द उद्गारला. प्रियांनो, क्षमेची याचना केली तरी पित्याकडे की बापा यांना क्षमा कर, कारण हे काय करतात त्यांना समजत नाही. आज प्रियांनो, मनुष्य मात्राच्या जीवनातलं प्रेम हे थंडावलंय. आज मनुष्य मनुष्याला क्षमा करण्यासाठी उभा नाहीये. आपण अगर प्रभूची सेवा करतो, अगर आपण परमेश्वराच्या प्रती भावना दाखवतो, तर आपण अनेकांना क्षमा करतो का? हा मोठा प्रश्न आहे प्रियांनो. येशूने मरत्या खेपी सर्व त्याच्या अपराधांना क्षमा करण्याची याचना केली आणि तो क्षमा करत आहे. आज त्या शब्दातून तुम्हाला आणि मला परमेश्वर बोलत आहे की तुम्हीही एकमेकांना क्षमा करा, तुम्ही एकमेकांना माफ करा. प्रभूच्या प्रार्थनेमध्ये येशू शिकवतो. ज्यावेळेस त्याने शिष्यांना प्रार्थना शिकवली त्यावेळेस तो म्हणायला लागला की जसे तुम्ही तुमच्या अपराधांना क्षमा केली तसे पित्याला याचना करा की आमच्या अपराधांवर क्षमा कर.
प्रियांनो, आज मनुष्य मात्राच्या जीवनामधली एकमेकांना क्षमा करण्याची भावना आज कुठेतरी थांबली आहे. त्या वधस्तंभावरून आज परमेश्वराकडे बघा, त्या वधस्तंभाकडे बघा आणि त्या परमेश्वराकडे बघा, त्या येशूकडे बघा की त्याने त्या सर्व समयामध्ये, इतक्या पीडाच्या प्रसंगामध्ये अनेक लोकांना, त्या ठिकाणच्या सर्व शिपायांना त्याने क्षमेची याचना केली आणि तो माफी मागत होता. तो म्हणत होता की यांना क्षमा कर. त्या पित्याला तो विनंती करत होता, हे बापा यांना क्षमा कर, कारण हे काय करतात हे त्यास समजत नाही. प्रियांनो, आज प्रथम शब्दाकडे आज तुमचं आणि माझं जीवन वळवत असताना आज तुम्हाला देखील तुमच्या आणि माझ्या जीवनातल्या प्रत्येक अपराधांना क्षमा करायची आहे, त्याला माफ करायचं आहे. यासाठी की आपल्या परमपवित्र पित्याने त्या वधस्तंभावरून एक मोठा आदेश दिला की मी क्षमा केली आहे, तुम्हीही क्षमा करा. फार अद्भुत आहे प्रियांनो देवबाप्पाचं वचन. आज देव तुमच्याशी बोलत आहे. आज तो वधस्तंभाचा समय तुमच्या समोर आहे, तो वधस्तंभ तुमच्या समोर आहे आणि त्या वधस्तंभावर आपला जीवनाचा उद्धार करता आज खिळलेला आहे. आणि आज तो तुमच्याशी आणि माझ्याशी बोलत आहे, त्यातून तो शिकवत आहे, क्षमा करा, क्षमा करा, क्षमा करा. प्रियांनो, आज आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये अनेकांना क्षमा करा. बायबल सांगतं, अगर तुम्ही कुणाला क्षमा करणार नाही तर परमेश्वर पित्याकडे देखील तुमच्यासाठी क्षमा नाही. अगर आज तुम्ही आणि मी प्रभूचे लेकरं आहोत तर तुमच्या आणि माझ्या जीवनातल्या सर्व अपराधांना आपल्याला क्षमा करायची आहे. क्षमा करा. येशूचे वचन सांगत आहे, क्षमा करा. येशूचा पहिला शब्द तुम्हाला आणि मला शिकवत आहे, क्षमा करा, क्षमा करा. Praise Lord.